तसं मी काही उर्दू भाषेला विरोध करणार नाही पण भारतीय जनता पार्टीची वृत्ती हेच उर्दूच बॅनर समजा आम्ही केलं असत शिवसेनेने केलं असत किंवा काँग्रेसने केलं असत तर किती गजब झाला असता म्हणून मी उपरोधानी केलेलं आहे की भारतीय जनता पार्टीने केलेलं उर्दू चालतं पण एखाद्या काँग्रेसने किंवा आम्ही शिवसेने आपल्याला उगाच चालत नाही आणि म्हणून मताच्या लागून चालना पाहिजे शेवटी तुम्ही सुद्धा उर्दूचा आधार घेताय उर्दू कोणाची भाषा आहे काय भाषा आहे आणि म्हणून मी त्या अर्थाने ते भूमिका मांडलेली आहे बाकी त्याच्यात फार उर्दू भाषेला मारतो उर्दू भाषा चांगली भाषा एवढंच मला एक काल दुर्दैवी घटना घडली म्हणजे रेल्वेमध्ये हिंदीत बोलल्याने एका मराठी मुलाला मारहाण करण्यात आली तो इतका तणावात गेला की त्याने आत्महत्या केली दुर्दैवी खर तर मराठी माणसाने मारा सुद्धा एवढं कच्च राहू नये एवढं पॅनिक होऊ नये तशाच तसे उत्तर देण्याची भूमिका घेतली पाहिजे इतकं आत्महत्येपर्यंत तो भाषेहून जर मस्ती असेल तर ती मस्ती सुद्धा जिरव पाहिजे जस्टिन कृषी मंत्री दत्तावर सांगितलं की सलील देशमुख हे लवकरच अजित पवार यांच्या पक्षात येणार काही अडचणी आहेत पण अजित पवार दूर करतील आणि लवकरच पक्ष प्रवेश असेल आता आहे वडील तिकडे मुलगा तुम्ही सांगताय सत्यता मला माहिती नाही पण तो आताच्या स्थितीत कोण काय करेल याचा भरोसा नाही हे सांगता येईल कोणत्याच विषयाची शाश्वतनी अनिल देशमुख हे मान्य शरद पवार साहेबांसोबत निष्ठेनं राहणारे आहेत जेल पत्करली त्यांनी काही गुन्हा नसताना तुरुंगात जाणं त्यांनी के पसंत केलं आणि त्यांच्या छोट्या नातवाच सुद्धा ईडीने इन्क्वायरी केली होती आणि त्यांच्याशी संगनमत असणाऱ्या बरोबर जाणं सलीलने सुद्धा मला असं वाटत हे चुकीचं होईल पण तो, तो आताच्या घडीला तत्व विचार जुन्या काही गोष्टी याला कोणी महत्व देत नाही ही सुद्धा येऊन बऱ्याच नेत्यांचा नेते पुत्रांचा असाच प्रवास सुरू आहे सत्तेकडे की सत्तेची लालसा गरज काय तर आपण म्हणतो ना सत्य परेशान होऊ शकतं हार नाही सगत थोडीशी वाट बघावी लागते तो पेशन्स सोशिकपणा सहनशीलता थोडीशी कमी बऱ्याच जणांमध्ये जाते आणि मला असं वाटतं ठेवली पाहिजे आणि सत्ता जे काही सर्वस्व नसत हेही जर विचार लक्षात तर योग्य पण सत्यापेक्षा सत्ता लवकर मिळते ना ठीक आहे पण शब्द आता माझ्याकडे चांगला तो बोलणं योग्य नाही सत्ता म्हणजे एक लालच आहे ठीक आहे सत्ता आवश्यक असते परंतु सत्ता नसली म्हणजे काहीच होत नाही असंही अर्थ आपल्या देशात असेल जगात असेल नेल्सन लढा दिला महात्मा लढा दिला जॉर्ज फर्नांडीसी लढा दिला जयप्रकाश नारायण सत्याचे लढा होते ना नगरपालिकांमध्ये नेत्यांचे ना नातेवाईक ना ने बिनविरोध निवडून आले तुम्हाला इकडे जसे मुख्यमंत्र्यांचा नातेवाईक निवडून आला त्यानंतर काय काय जांडेर नगराध्यक्षपदी भाजपचे मंत्री गिरीश महाजन यांच्या पथनीची बिनविरोध निवड झाली सगळ्या अवलांची आयुष्याची आई विरोध राजन पाटलांची सून निवडून आली परंतु हे विजय धार जनतेच्या मनातले विजय नाही हे विजय सत्ता संपत्तीचे विजय मेजॉरिटी ना धार विजय आहे आता जे राजन पाटलांची सून जी उभी होती तिथं जी अजितदादाच्या पक्षाची एक भगिनी उभी होती तिला फॉर्म भरायला सुद्धा पोलीस संरक्षण घ्यावं लागलं याच्यातच लोकशाही कशा पद्धतीनं आताच्या घडीला तडफडते ते दिसत असेल आणि नगराध्यक्ष मानणं मी समजत नाही थोडासा विरोध या सगळ्या गोष्टीत असलाच पाहिजे म्हणजे माणूस आपण म्हणतो निंदकाचे घर असावे शेजारी शेजारी असलेच पाहिजे परंतु यांना निंदकी सहन होत नाही आताच्या घडीला आणि म्हणून ज्यांनी फॉर्म भरले त्यांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीने साम दाम जांच्या भेद वापरून बऱ्याच ठिकाणी या गोष्टी यंत्रणाच आहे सत्ता आणि संपत्ती बाकी काय विरोधी पक्षाचा काय नाही खरं विरोधी पक्षाची ताकद नाही का सगळ्या आहे का पण नाही सत्ता आणि संपत्ती यांच्या सोबत आहे म्हणून या गोष्टी होत काल आरोपी शीतल तेजवानी त्या प्रकरणामध्ये काल चौकशीला गेली होती पोलिस बोलवत आता त्यावर आरोप होता की त्याला प्रचंड व्हीआयपी ट्रीटमेंट दिला वगैरे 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 खर तर चौकशी करतात हेच मोठं भाग्य असं म्हणावं लागेल आपण नाही तर पार पवार जसा नाही तसे शीतल तेजवानी पण नाही असं अजून म्हणायची वेळ अजून आली नाही मला वाटतं ती सुद्धा ही काही दिवसांनी त्यामुळे चौकशी झाली हेच मोठं बाकी आता ती चौकशीचा था चौक तो फारच असेल पण सत्यता काही लपणार नाही त्या चौकशीतून बाहेर आले या गोष्टीचं उत्तर तर सरकारला द्यावंच लागणार आहे कोणी न्यायालयात गेलं विधिमंडळ आहे या सगळ्या ठिकाणी मला असं वाटतं याच्यातून पार्थ पवार तर सुटणार नाहीच काही जरी झालं काही तुम्ही मध्ये का नाही असा सवाल हो अकाल त्या पण विकास खरगेंना गेलाय त्यांनी विचारलं पण तिथेही समाधान उत्तर नाही मिळालं की पवारच नाव एफ आय मध्ये काय खर तर टक्के पार्टनर असणारा याच पार्ट नाव पाहिजे एक टक्का पार्टनर पार्टन एखादी कंपनी मी स्थापन केली झिरो झिरो पॉईंट वन पर्सेंट त्याच्यात राहिलो आणि एखाद्याला नव्यान पॉईंट नव्याण्णव पार्टनरशिप दिली तर गुन्हा माझ्यावरच दाखल होईल नव्यानव पॉईंट नव्याण्णव कसा सुटेल पॉईंट वन पर्सेंट वाला एक वाला हा काही नव्याण्णव टक्क्याच्या परमिशनच्या काही गोष्टी करू शकतच नाही शेवटी से नव्याण्णव असतो आता शेअर्स असेल वाटा असेल हा फिफ्टी वन फोर्टी नाईन का ठेवतात का ठेवत फिफ्टी फिफ्टी का नाही करत याचाच अर्थ नव्याण्णव टक्के वाल्याला वाचवलं जातं हे सत्य आहे पण हे सत्ता तोपर्यंत हे नंतर उद्या कधी येईल आणि कधी पण आला उचल दिल्याचा भरोसा राहणार नाही मुंबईमध्ये विरोधक वेगळे झाले होते असं म्हटलं त्यात शरद पवार पवारांची राष्ट्रवादी सगळे एकत्रांची चर्चा सुरू आहे काँग्रेस तथ्य आहे काँग्रेसच्या नेत्यांना फोन पण केले हे पहा माध्यमातून अशी चर्चा होत असते प्रत्यक्षात पक्षामध्ये काय चर्चा चालू आहे कशी चालू आहे हे काही माध्यमांना काही या सगळ्याच गोष्टी काय कोणता पक्ष सांगत नसतो त्यामुळे आता ही गोष्ट समोर आलेली आहे हे सत्य जरी असलं तरी आधीच्याही गोष्टी सत्य होत्या असं म्हणता येणार नाही ना तिन्ही पक्ष विशेषतः शिवसेना पवारसाहेबांची राष्ट्रवादी आणि काँग्रेस हे सर्व याच्यामध्ये एकत्रित बऱ्याच ठिकाणी आता नगरपालिका खूप ठिकाणी एकत्रित लावते एखाद्या ठिकाणी होत नाही म्हणून काय सगळ्या संपलाशातला अर्थ नसतो पण आताच्या घडीला भारतीय जनता पार्टी आणि शिंदे शिंदे गट आणि अजित पवार गट यांची जी मस्ती जर संपवायची तर सगळ्यांना एकत्र आलं पाहिजे नाही तर मग ही मस्ती सहन करा अमित ठाकरेंनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आता त्या पुण्यात धाकलं वगैरे झालं आता त्याच्या उद्घाटनाला मुहूर्त ठरलाय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे नागपूर देश नाईक हे सगळे लोक जाऊन उद्घाटन करणार पण आम्ही जेव्हा गोंधळ अवस्थे नाही आधी शिवाजी महाराजांचा पुतळा वर्ष वर्ष झाकून ठेवायचा पहिली गोष्ट तर अशी हे उद्घाटन उद्घाटन बांधणीच न करता सगळे पुतळे झाले पूर्ण झाले का त्या दिवशी पासून खुले केले पाहिजे परंतु या पद्धतीच आपल्याकडे चुकीच्या आहे कोणतरी नेता आला पाहिजे मग त्याच्या हाताने उद्घाटन झालं पाहिजे लोकांच्या पुतळ्याचा अवमान होतो इन त्या लक्षात येत नाही इथे आपल्या इथं स्वामी रामानंद तीर्थांचा पुतळा तेरा महिन्यांनी होता झाकलेला आणि म्हणून आम्ही ठाकरेंच तर अभिनंदन केलं पाहिजे एक पत्र पाठवलंय महाराष्ट्र सरकारला सगळ्यांना म्हणजे महाराष्ट्र कोणी एम पी एम एल एवढं स्वागत करायचं त्यांचा सत्कार करायचा भाषा चांगली वापरायची अशा पद्धतीच्या सूचना करण्यात आल्या हा शिष्टाचाराचा भाग आहे मला असं वाटतं हा एमपी किंवा एम एल नाही एक शिष्टाचार म्हणून सगळ्यांसाठी सगळ्यांनीच म्हणजे फक्त अधिकाऱ्यांनीच एमपी अधिकाऱ्यांची तशाच पद्धतीने वागण्याची आवश्यकता आहे एकमेकांचा मान जर ठेवला तर एकमेकांना मान मिळत असतो असं मला वाटतं फक्त नियमन कायदे करून असा मानपान मिळणं याला काही अर्थ नाही त्याच्यासाठी मला असं वाटतं ती कमवावी लागते ती जर कमवाईल कोणत्या एम एल तर मला असं वाटतं कोणता अधिकारी शिष्टाचाराचा बंद करेल लाडक्या बहिणीत पाच हजार सरकारी कर्मचारी तीन हजार शिक्षक यांच्यासह काही जिल्हा परिषद कर्मचारी आणि पोलिसांनी योजनेचा लाभ घेतला असा अंतिम अहवाल झालेला आहे आता या सगळ्यांवर राज्य सरकार कारवाई करण्याचा विचार मंजूर नियम होता कायदा होता की कोणी या योजनेचा लाभ घ्यायचा ठरलेला असताना तुम्ही मताच्या लालसे पायी लालची पायी हे सगळे अर्ज मंजूर केले आणि आता कारवाई करता खर तर बेसिक सरकारनेच हे अर्जच मंजूर करायला नव्हते अर्ज मग गुन्हा करायला लावायचा आणि नंतर गुन्हा का केला म्हणून करायची हा सरकारला गुन्हा का केला गुन्हा करतानावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे ज्याने घेतलं त्याने ज्यांनी केलं त्याच्यावर सुद्धा गुन्हा दाखल झाला पाहिजे आमदार नाही आमदारांनी कसं वागवं आणि कसं वागव यासाठी नीती समिती स्थापन केलेली आहे मी आता तेच पहिले आधी उत्तर दिलेलं आहे नीती मूल्य हा विषय पुस्तकातला जरी असला तरी माणसाच्या वृत्तीनं तो होऊ शकतो नव्हे होतो ज्याची नीती चांगली आहे ज्याचं मूल्य चांगलं आहे तर त्याला समाजात निश्चित मान असतो शिष्टाचाराचा जा भाग निश्चित त्याला शिष्टाचार योग्य पद्धतीने मिळतो ज्याला नीती नाही ज्याला मूल्य नाही द्यायला कोणी लोक साधा माणूस सुद्धा एखादा चपरशी सुद्धा एखाद्या आमदाराला खासदार शिव्या देऊ शकतो त्याला काय प्रॉब्लेम आहे तो जर कसा वागला तर ते कसं सहन करणं कोणी त्या समितीमध्ये ते शिक्षण किती घेऊन किंवा कोणती प्रत्येक घटना आता चैन सुख संचयन सगळ्या बँका बुडवलेल्या आहेत मलकापूर बँक आणि हे नीती मूल्य शिकवणार का सगळ्या बँका डुबवल्या लोकांना डुबवलं भारतीय जनता पार्टी त्यांना संरक्षण देतील हे चैन शिक शेती काय नीति मूल्य शिकवणार आहे सगळे सर्वे करतात भाजप <laughs> सर्वे होत असतात आता ता सर्वे कुठल्या कुठे जातात आता बिहारला सर्वे काय होते मग माझं पॅकेट काय निघाल त्याच्यामुळे सर्वे हा विषय एक मेंटॅलिटी सेट करण्यासाठी मला असं वाटतं वापरण्यात येणार आताच्या पद्धतीचा एक पद्धती दिसतो दिसू लागली एक सामान्य बातमी दिली ट्रम्प अमेरिकेचा अमेरिकेच्या दाव्यामुळे भाजप फक्त आणि केंद्र सरकारची पुन्हा उंची झाली रे सत्य ना ट्रम्प काय आज नाही बोलले रोजच बोलतात जिथ संधी मिळेल तिथं बोलतात की युद्ध मी थांबवलो मोदींचा मला फोन आला होता नाही तर मी तुमच्यावर टेरिफ लावेल पुन्हा एक वेगळा अहवाल सुद्धा आल्याचं सामना अमेरिकेनं काय काय बोललेलं आहे चायनाच काय काय झालेलं आहे त्याच्यामुळे हे जे लोक सिंदूर घेऊन फिरत होते ना मला असं वाटत हे डोळ्यात झनझणी अंजाने थकत आणि कमळाबाईची गडबड कारण उदय चव्हाण यांच्याकडून चव्हाणांचं कौतुक केलं हे हे सगळं मागच्या आठवड्याभरात घडतंय मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार झाला उपमुख्यमंत्री शिंदे साहेब दिल्लीला गेले मला असं वाटत शिंदे साहेब हे अमित शहाच्या अमित शहा जे आहेत आपल्या देशाचे गृहमंत्री यांच्या नजीकच्या गोटात आहेत आणि ते त्यांच्या नजीकच्या गोटात आहेत म्हणून त्यांना महाराष्ट्रात त्रास होतो की काय अशी सुद्धा शंका येते खऱ्या कधी कधी हो अमित शहाच्या जवळ असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांना त्रास होतो की काय अशा प्रकारची शंका सुद्धा मनात उरले जास्त कारण ज्या पद्धतीनं देशात एवढे मोठे प्रश्न असताना देशाचे मंत्री जर एका उपमुख्यमंत्र्याशी ते दुसऱ्या पक्षाच्या पन्नास पन्नास मिनिटं चर्चा करतात याचा अर्थ कधी त्यांना अमित शहा बाकीच्या फोन करावर भेटतात का एकनाथ शिंदेनाच का भेटतात याचा अर्थ अमित शहा आणि एकनाथ शिंदे साहेब यांचा फिट आहे पण तो कोलपीठ असल्यामुळे महाराष्ट्रात त्यांना एक शिंदेना त्रास दिला जातो अशा प्रकारचे सुद्धा मानसिकता काही मी काय म्हटलं महाराष्ट्रात कोणत्या व्यक्तीचं नाव मी घेतलेलं नाही म्हणजे राज्याचे नेत्यांचे भाजप केंद्राचे भाजपचे नेत्यांमध्ये जमत नाही असं म्हणायचे मी काय म्हणलं अमित शहाच्या गुडबुक्स मध्ये जर एकनाथ शिंदे साहेब आहे आणि म्हणूनच त्यांना महाराष्ट्रात त्रास होतो की काय अशा प्रकारची शंका आमच्या मनात आहे नेत्यांचा सुद्धा बऱ्याच असा समज आहे शिंदे साहेबांच्या नेत्यांचा सुद्धा असाच समज आहे आणि भारतीय जनता पार्टीचा सुद्धा एका गटाचा असंच म्हणलं एका भारतीय जनता बरं ठाण्यात दोन नगरसेवकांमध्ये माराम झाली भाजपच्या माजी नगरसेवक शिंदे पदाधिकाऱ्याला चांगलं चोपलंय त्यामुळे आता हा वाद मारामारी असं वाटतं जे आता राज्यात होतं ते खाली महानगरपालिका नगरपालिका ग्रामपंचायत पण होत आला त्यांच्या लोकांना सोपलं मुंबईत सोपलं ठाण्यात झोपलं आता एखाद्या तालुक्यात सोपतील एखाद्या ग्रामपंचायत सोपतील म्हणजे विषय सांगतात नवाब मलिकावर भाजपमध्ये नवाब मलिक प्रचरात असल्यास मुंबईत राष्ट्रवादीची करणार नाही अशी भूमिका अशी घेतली तर मलिकाबाबत निर्णयाचा अधिकार राष्ट्रवादीचा असल्याचं भावनकुळे कशाच्या बाबतीत भावनकुळे असं काय म्हणणं निर्णय अधिकार राष्ट्रवादीचा असल्याचा भावनकुळे म्हणा कशा बाबतीत थोडक्यात शेलार म्हणतात मामा मलिक सोबत बसून काल तिथे चर्चा आणि बावनकुळे बोलतात त्यांच्या बाबत तर निर्णय राष्ट्रवादी घेईल आम्ही काय विरोध करणार नाही असं ते हा ना नवाब मलिकाविषयी जमीन विषयी काय काय बोललेले आहे ते शत्रुच्या बाजूला बसणारे एक एकनाथ शिंदे काय काय बोलले ते शत्रुच्या मांडीला मांडी लावून बसणारे आता हे देशद्रोही आहेत का आणि असेल तर तो मला चालतात का खर तर आम्ही म्हणत होतो की असं व्यक्तिगत तुम्ही नवाब मलिकवर आरोप लावताय या एखाद्या केस मुळे त्यांना देशद्रोही ठरवणं चुकीचं आहे परंतु ते मला नाही हे देशद्रोळीत मग आता हे देशद्रोही तुम्हाला कसे चालतात बावनकुळेला कसे चालतात हा भारतीय जनता पार्टी माझा प्रश्न आहे भीतर म्हणतो नवाब मलिक अजितदाच्या पक्षात मग ते अजितदादा चालता असं ना तुम्हाला म्हणजे देशद्रोही तुम्हाला चालतात असं त्याचा स्पष्ट अर्थ आहे म्हणजे तुम्ही पुन्हा दूध तोंडाने बोलतात ना ज्याच नवाब मलिक आमच्या सोबत होते सते देशद्रोळी तुमच्या सोबत झाले तर काय झाले ते देशभक्त झाले का भारतीय जनता जनताचा तोंडी दुधारीपणा हा सगळ्या ठिकाणी देशभक्तीमध्ये हिंदुत्वामध्ये आहे दे आणि हळूहळू लोकांना कळत पुण्याच्या राजगुरु नगरमध्ये लिलाव झाला नगरपालिकेत नगरपालिकेच्या निवडणुकीच्या आणि नगरात नगरसेवकासाठी एक कोटी आणि महिला तर त्यासाठी वीस लाख अशा पद्धतीने लिलाव झालेला आहे यात लोकशाही अशा पद्धतीनं विश्व टांगणं चुकीचं आहे एखाद्या पदाचा लिलाव होणं म्हणजे ते बाजारात विकणे अशा पद्धतीने लोकशाही मार्गाने या सगळ्या निवडणुका झाल्या पाहिजे असा लिलाव जर झाल्याची घटना याचे पुरा असेल तर निवडणूक आयोगानं निवडणूक स्थगित केली पाहिजे या ठिकाणी नव्यानं पुन्हा प्रोग्राम जाहीर केला पाहिजे नव्याने निवडणुका जाहीर झाल्या पाहिजे अशा पद्धतीने लिलाव होणं म्हणजे लोकशाहीला घातक एक पैसे नसेल तर गरिबांनी करायचं काय गरीबांनी उभारायचं नाही का याच्या खिशात पैसे नाही त्यांनी कित्येक लोक गरीब लोक नुसतं हात जोडून पाय पडून निवडून येत आहेत जर एक कोटीला आणि वीस लाखाला निला होता तर अशी निवडणूक प्रक्रिया थांबलेली पाहिजे